हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कारल्याची खूप वेगळी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. बरं, या रेसिपीमध्ये सिक्रेटसुद्धा आहे बरं का. थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल आपल्याला कारली वाफवून घ्यायची आहेत, पण ती कशी आणि याचं नेमकं करायचं काय ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कारल्याची भाजी तुम्ही खूप पद्धतीने केली असेल. मी माझ्या स्वतःच्या चॅनलवरती कारल्याच्या भरपूर रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या, तर त्यामुळे नक्कीच तुम्ही जर जुने असाल तर माझ्या चॅनलवरतून भरपूर अशा कारल्याच्या रेसिपीज तुम्ही यापूर्वीसुद्धा पाहिल्या असतील. त्यातलीच एक खूप वेगळी अशी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे बघा, कारली घ्यायची आहेत, मग ती मॅटर नाही करत की लहान हवीत की मोठी, जी घरामध्ये कारली असतील ती घ्यायची. आता माझ्याकडे काही लहान कारली होती आणि काही मोठीसुद्धा होती, तर ती कारली इथे मी आता घेतलेली आहेत. आणि बघा, कारल्याचा मधला भाग पूर्णपणे काढून घ्यायचा आहे आपल्याला, फक्त असं दोन्ही साईडनी त्याची जी टोकं आहेत ती कापायची. आणि बघा अशा पद्धतीने कारल्याचा मधला भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे बिया आणि जो कारल्याचा मध्ये गर असतो ना तो काढून घ्यायचा आहे. मी हे काढून घेते तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलायकन प्रेस करा, जेणेकरून उद्या माझा जो व्हिडिओ येईल तो सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा अशा पद्धतीने मी इथे सगळ्या कारल्यांमधला गर काढून घेणार आहे आणि हा गर लगेच फेकून द्यायचा नाही आहे, त्याचा पुढे आपण उपयोग करणार आहे, तो कसा ते सुद्धा पुढे पाहाल तुम्ही. तर बघा इथे मी कारली व्यवस्थित अशी कट करून सगळा गर यातला काढून घेतलाय. आता यावरती आपण मीठ टाकून घेऊया. अशा पद्धतीने बघा वरतून थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि ही कारली छान अशी मिक्स करून घ्यायची. असं केल्यामुळे वरच्या साईडला व्यवस्थित मीठ लागलं जातं. त्यानंतरनं प्लेटमध्ये जे मीठ पडलं आहे बघा असं ते मध्ये असं चोळून घेणार आहे मी अशा पद्धतीने, म्हणजे ते आतपर्यंतसुद्धा व्यवस्थित लागलं जाईल. तर अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा मीठ लावून घ्या. खूप जास्त मीठ लावायचं नाही आहे, नाहीतर कारली खारट होतील. बघा मी मीठ घेताना चमच्यात कमी घेतलं होतं, थोडंच मीठ लावायचं. आणि यामध्ये आपला सिक्रेट पदार्थ ठेवून द्यायचा आहे, तो म्हणजे चिंच. चिंचची इथे एक एक फोड अशी एक एक बुटूक मी ठेवून घेतलेलं आहे. हे अशा पद्धतीने आपण यामध्ये ठेवून घेऊया. चिंचेऐवजी तुम्ही कोकम वापरलात तरी चालेल, आणि कोकमसुद्धा नाही आहे, चिंचसुद्धा नाही आहे, मग काय करायचं तर थोडा थोडा लिंबाचा रस पिळला आतमध्ये तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा हे छान ठेवून झालेलं आहे, याला आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. आता जसं की तुम्ही थंबनेलला पाहिलं की आपल्याला हे वाफवून घ्यायचं, पण किती वेळ वाफवायचं आणि नेमकं काय मसाला काढायचा, काय करायचं, ह्याच्यामधला जो गर आहे त्याचं काय करायचं, ते सगळं पुढे नीट पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, न स्किप करता.
तर इथे बघा आता मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं, यावरती ही चाळण ठेवून घेतलेली आहे आणि पाण्याला जरा उकळी येऊन द्यायची, त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे. फक्त पाच मिनिटासाठी बारीक गॅसवरती कारली वाफवून घ्यायची आहेत. त्यामध्ये पाणी जाणार नाही आहे, त्यामुळे जीवनसत्व तसेच राहतील, पण कारली वाफवून घेतल्यामुळे त्याचा कडवटपणा थोडा कमी होईल. आता कढईमध्ये थोडंसं तेल घातले, शेंगदाणे घालून घ्यायचे आणि शेंगदाणे छान असे परतवून घ्यायचे तेलावरती. शेंगदाणे तेलावरती भाजले म्हणजे ते खायला खूप छान लागतात. तर बघा अशा पद्धतीने इथे मी शेंगदाणे छान परतवून घेतलेत. शेंगदाण्यांचा रंग बदललाय, शेंगदाण्यांची सालसुद्धा तडकलेली आहे, म्हणजे शेंगदाणे आपले खरपूस असे भाजले गेलेले आहेत. दोन पाकळ्या लसूण घातलाय आणि थोडंसं खोबरं पातळ कट करून घालायचं इथे. आता बघा हे सगळं आपण छान पुन्हा परतवून घेऊया. अशा पद्धतीने बघा हे सुद्धा परतवून झालं. आता यामध्ये पांढरे तीळ घातलेले आहेत मी एक चमचा इतपत. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये थोडंसं जिरंसुद्धा घालायचं आहे, जवळपास अर्धा चमचा. आणि हे पुन्हा छान असं हलवून परतवून घ्यायचं आहे. तीळ व्यवस्थित परतले गेले की मग गॅस बंद करायचा आहे. हे आपण वाटण तयार करतोय या रेसिपीसाठी. तर बघा खूप सोपी आहे ही रेसिपी, बेसिक साहित्य लागतात त्यामुळे नक्कीच करू शकता तुम्ही. आता हे बॅटर सगळं जे वाटण आहे ते थंड झालेलं आहे आणि आतमधला जो गर होता ना, तर बघा हा तो गर आहे, आपल्या कारल्याच्या मधला जो भाग होता तो, जो कोवळा भाग आहे ना तो तेवढाच घेतला आहे मी. आणि ज्या अशा जाड जाड बिया होत्या ना थोड्या कडक झालेल्या, त्या अजिबात घ्यायच्या नाही, नाहीतर दाताखाली टसटस करतील. त्या सगळ्या बिया काढून घेतल्या आणि फक्त तो गर तेवढा घेतलेला आहे. आता हा गर आपल्याला या सगळ्या वाटणासोबत वाटून घ्यायचा आहे. किती सोपी रेसिपी आहे बघा, याला काहीसुद्धा लागत नाही जास्तीचं. शेंगदाणे, खोबरं, लसूण, अद्रक असेल तर आवर्जून घाला. त्याचबरोबर तीळ आणि थोडं जिरं. तीळ जिरं नसेल नाही घातलं तरी चालेल. अगदी कमी साहित्यामध्ये सुद्धा ही रेसिपी खूप जास्त छान होते, एकदा नक्कीच करून बघा तुम्ही. आता हे थोडं ओबडधोबड असं वाटून घेते बघा, अशा पद्धतीने ओबडधोबडच वाटायचे, खूप फाईन पावडर करायची नाही आपल्याला याची. असं थोडं दाणेदारच हे वाटून घेतलेलं आहे मी. आता बेसिक मसाले ॲड करूया आपण यामध्ये. सगळ्यात आधी हळद घालून घ्यायची आहे थोडीशी. बघा अर्ध्या चमच्याला एक अगदी कमी हळद घातलेली आहे मी. त्यानंतरनं कलर येण्यासाठी बेडगी मिरची पावडर घातली. लाल तिखट घालायचे अर्धा चमचा, अर्थात तुम्ही चवीनुसार लाल तिखट घाला. धना पावडर घातली आहे अर्धा चमचा आणि गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा. बेसिक मसाले वापरलेले, जास्त मसाले वापरायची गरज नाही आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. सुरुवातीला कारल्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलं होतं, ते मीठ कारल्याला तसंच असतं, तर त्या हिशोबानेच मीठ घालायचं, मीठ जास्त घालू नका. छोटा चमचा आहे म्हणून मी दीड चमच्याला थोडं कमी इतपत मीठ घेतले.
आता हे सगळं बॅटर छान असं मिक्स करून घेऊया. मसाले आणि मीठ सगळीकडे व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. बघा व्यवस्थित असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. हा मसाला तयार झाला आहे कारल्यात भरण्यासाठी. तर बघा आता कारलीसुद्धा वाफवून झालेली आहेत. फक्त पाच मिनिटांमध्ये अगदी परफेक्ट अशी ही कारली वाफवली जातात. आता काय करायचं, एक एक फोड घ्यायची आणि त्याच्या आतली जी चिंच आहे ती अशी चोळून घेते मी याला. तुम्ही तशी अखंड ठेवली तरी चालेल, पण ह्या घरच्या चिंचा होत्या आणि त्यातल्या बिया काढलेल्या नव्हत्या म्हणून मी तशीच यूज केलेली आहे, म्हणून मी अखंड ठेवत नाही आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तशीच ठेवली तरीसुद्धा चालणार आहे. छान अशी चिंच चोळून घेतली की मग मसाला व्यवस्थित दाबून भरायचा आहे यामध्ये. बघा अगदी हाताने असा प्रेस करत आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. घट्ट मसाला भरला म्हणजे मग तो नंतरनं परतताना सुटणार नाही. परतताना सुद्धा काहीतरी घालायचं आहे आपल्याला यामध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर मध्ये स्किप केला किंवा अर्धवट व्हिडिओ पाहिला ना तर मग आपली रेसिपी फसते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. तर बघा इथे मी अशा पद्धतीने सगळ्या कारल्यांमध्ये हा मसाला व्यवस्थित दाबून भरणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि कोणाकोणाला कारलं आवडतं ते सुद्धा नक्की कमेंट करून कळवा, कारण की आमच्या घरामध्ये सगळ्यांना कारलं खूप आवडतं. बरेचसे जण असे असतात ज्यांना कारलं आवडत नाही, तर त्यांच्यासाठी असं वेगवेगळ्या पद्धतीने कारलं करून खायला घाला. बघा आवडीने नक्कीच खातील. कारलं आपण वाफवून घेतले त्यामुळे जीवनसत्व टिकून आहेत आणि कडवटपणासुद्धा कमी झालेला आहे. जर तुम्ही हेच कारलं पाण्यात उकळून घेतलं तर यातले जीवनसत्व बऱ्यापैकी निघून जातात. तर बघा अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण मसाला कारल्यांमध्ये भरून घेतलाय. आता आपण फोडणीकडे वळूया. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकायचं आहे एक पळी इतपत. त्यानंतरने यामध्ये घालायचं आहे हिंग. हिंग तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते एकाच कारल्याच्या फोडीला लागणार नाही, सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल. आता यामध्ये एक एक करून अशा पद्धतीने कारली ठेवून घेऊया. तुम्हाला वाटेल कारल्यातला मसाला तर निघणार संपूर्ण, पण असं अजिबात होणार नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा तुम्ही, बघा अजिबातच कारल्यातला मसाला सुटणार नाही आपला. मस्त अशी कारली ठेवून घेतली. गॅस मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवर ही कारली छान अशी परतवून घ्यायची आहेत. खूप जास्त जोरजोरात हलवायचं नाहीये, हलक्या हाताने ही कारली छान परतवून घ्यायची आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पटकन कमेंट करून कळवा, तोपर्यंत मी कारली परततीये. त्याचबरोबर तुम्ही ही रेसिपी करून पाहणार का किंवा यापूर्वी सेम या पद्धतीने ही रेसिपी केली आहे का ते सुद्धा नक्कीच कळवा. तर बघा एक दोन मिनटं मी इथे बारीक गॅसवरती ही कारली परतवून घेतली. कारली सोडताना गॅस मीडियम ठेवायचा आणि थोडीशी परतवून झाली की गॅस बारीक करायचा एक अर्ध्या मिनटानंतरनं, आणि मग दोन मिनटं ही कारली छान बारीक गॅसवरती होऊन द्यायची, म्हणजे वरतून थोडा कुरकुरीतपणा येतो कारल्यांना.
जो शिल्लक राहिलेला मसाला होता तो तेलामध्ये घातलाय आणि अर्धा मिनटं हा मसाला या कारल्यांसोबत परतवून घेणार आहे अशा पद्धतीने. तर बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला हा मसाला या कारल्यांमध्ये परतवून घ्यायचा आहे अगदी असा. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला ना अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही, मी तुम्हाला दाखवते त्या प्रमाणातच पाणी घालायचं. असं हातावर घेऊन घालते मी, पण बघा पोहे खायचे दोन चमचे इतपतच पाणी घातलेलं आहे, कारण की शेंगदाण्याचा कूट मग खूप कोरडा कोरडा वाटेल ना, त्यासाठी अगदी फक्त पोहे खायचे दोन चमचे पाणी मी यामध्ये घातलेले आहे. आता एक छानशी वाफ काढून घेऊया फक्त एक मिनिटभर. एक मिनटं झालंय बघा आणि मस्त अशी आपली ही कारलीसुद्धा तयार झालेली आहे. एकदा हलवून घेते आणि तुम्हाला दाखवते सुद्धा. मसाला बघा प्रत्येक कारल्यामध्ये अगदी व्यवस्थित मसाला आतपर्यंत जसा होता तसाच आहे. मी तुम्हाला इतरही कारली दाखवते बघा, अगदी सगळ्या कारल्यांमध्ये व्यवस्थित मसाला आहे. जर बाहेर आला असता तर कढईत कितीतरी मसाला दिसला असता की नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, अजिबात मसाला बाहेर येणार नाही. स्टार्टर म्हणून सुद्धा तुम्ही साईड डिश म्हणून हे कारलं नक्कीच करू शकता. वरण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खूप छान लागेल. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.